अर्जुनवाडचे सांडपाणी थेट कृष्णा नदीत, नदी प्रदूषणास ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार. अर्जुनवाड येथील गटारीचे सांडपाणी थेट कृष्णा नदीत सोडत असल्याने कृष्णा नदी प्रदूषणास येथील ग्रामपंचायत प्रशासन ही जबाबदार असल्याचे बोलले जाते.
अर्जुनवाड येथील गावातील गटारीचं सांडपाणी येथील स्मशानभूमी लगत चर पाडून थेट कृष्णा नदीमध्ये सोडत असल्याचा प्रकार अनेक दिवसापासून सुरू आहे. पंचगंगा नदी मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाली असून याला जबाबदार औद्योगिक वसाहतीतील कारखान्यांसह शहरातील सांडपाणी सोडणाऱ्या महापालिका, ग्रामपंचायत प्रशासन आहे. त्याचप्रमाणे कृष्णा नदीत सांगली मिरज महापालिका, जयसिंगपूर येथील औद्योगिक वसाहत तसेच कृष्णा नदीकाठच्या गावांमधून गावातील गटारींचं सांडपाणी थेट कृष्णा नदीमध्ये सोडत असल्याने कृष्णा नदी प्रदूषित होत आहे. याला जबाबदार औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांबरोबरच नदीकाठच्या असणाऱ्या गावातील ग्रामपंचायत आहेत. अर्जुनवाड येथील ग्रामपंचायत प्रशासनाने थेट कृष्णा नदीत सोडण्यात येत असलेलं गटारीचं सांडपाणी तात्काळ थांबवावे अशी मागणी पर्यावरण प्रेमींमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.